नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पवारांचा शब्द ना शब्द खरा ठरला, दिसला नाही पण मुंढ्यांचा कार्यक्रम घडवून आणला. मुंढेंनी अति केला. आज राजीनामा झाला नसता तर अजित पवार संपले असते. बीडचा बिहार झाला याचा विषय लावून धरला नसता तर आज मुंडे एक्सपोज झाले नसते. सुरेश धस, जरांगे मीडिया यांनी देशमुखांना न्याय देण्यासाठी ऐंशी दिवस लढले. धनंजय मुंडे नैतिकता समजून आधीच राजीनामा दिला असता तर आज शितोळे उडाले नसते. नेमकी घडलं काय तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काय काय घडलं, कशा पद्धतीने घडलं, संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि या आठ आरोपींनी काय काय कारनामे केले हे उभ्या महाराष्ट्राने पाहिले. उभा महाराष्ट्र हादरला होता, महाराष्ट्र शोक व्यक्त करत होता आणि बरोबरच धनंजय मुंडे अजूनही खुर्चीला चिटकून बसले हे पाहून अनेकांना विशेष वाटलं. वाल्मिक कराडच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड होता. आधीच सांगितलं गेलं होतं, पण नाही, सरकारला पुरावे हवे होते. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा डावा हात होता. वाल्मिक कराड सांगेल त्या इशाऱ्याने धनंजय मुंडे चालतात. नक्की धनंजय मुंडे सांगतील त्या इशाऱ्याने वाल्मिक कराड चालतो असे अनेक आरोप झाले होते. मात्र तरीही धनंजय मुंडे म्हटले, थांबा, माझ्या विरोधात पुरावे येऊ द्या. अजित पवार म्हटले, थांबा, अजूनही आमच्या मंत्र्याविरोधात पुरावे हाताशी लागले नाही. फडणवीस म्हटले, थांबा, अजित पवारांना काय ते ठरू द्या. अहो, इथे एका माणसाची क्रूर हत्या झाली होती आणि तुम्ही पुरावे शोधत होता. नैतिकता समजून धनंजय मुंडेंना राजीनामा देणं ते आधीच गरजेचं होतं, पण नाही. धनंजय मुंडे म्हटले सेटलमेंट. धनंजय मुंडेंना वाटलं सेटलमेंट झाली तर होईल, लावून धरलं आलं तर धरलं जाईल, पण फडणवीस अजित पवारांचे खास आहेत. आपणही यांना काही काळात मदत केली आहे, आपल्याही आपल्यालाही हे मदत करतील, आपल्या विरोधात पांघरून टाकतील, पण अति झालं तिथे माती होते. पापाचा घडा भरल्यानंतर काहीही करता येत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. करुणा मुंडे यांनी केलेले आरोप आणि त्यांच्याकडे गेलेले सरासरी दुर्लक्ष, चित्रा वाघ असतील किंवा भाजपाचे अनेक लोक जे ठिकाणी त्या ठिकाणी महिलेवरती अन्याय अत्याचार झाला तर त्यांच्यावरती आवाज उठवायचे, पण धनंजय मुंडेंच्या केसमध्ये गप्प होते. व्हाईट कॉलरवाल्या अंगावरती जर एका एकदा शितोळे उडाले तर ते पुसणं कठीण असतं असंही त्यांनी ओळखलं होतं, असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.